नमस्कार मंडळी, मी ज्योती शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण बघणार आहोत डब्यासाठी सकाळच्या घाईमध्ये झटपट अशा होणाऱ्या आणि अगदी चमचमीत अशा दोन भाज्या. पहिली आहे डाळ कोबी आणि दुसरी आहे मसाला आलू. अगदी चमचमीत असा हा मसाला आलू तयार होतो. अगदी आगळी वेगळी अशी रेसिपी आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी आपण डाळ कोबी कसा बनवायचा हे बघणार आहोत. चला, यासाठी एक वाटण बनवणार आहोत. सगळ्यात आधी एक दोन कुड्या मी इथं लसूण सोलून घेतला आहे आणि त्यामध्ये साधारण दोन इंच आलं मी चिरून घालते. हे आलं लसूणचं वाटण आपण डाळ कोबी आणि मसाला आलू दोन्ही रेसिपींसाठी वापरणार आहे, त्यामुळे मी थोडंसं जास्तीचं बनवते. फ्रेश आलं लसूण पेस्ट चव अतिशय चविष्ट अशी लागते कोणत्याही रेसिपीमध्ये, त्यामुळे हे दोन्ही मी फ्रेश बनवून घेतलं आहे. त्यानंतर मी सगळ्यात आधी बटाटे शिजायला घालते, कारण जोपर्यंत आपला डाळकोबी होणार आहे तोपर्यंत आपले बटाटे शिजून होतील आणि झटपट अशी आपली कामंही उरकतील. इथे मी दोन बटाटे अगदी मोठ्या तुकड्यांमध्ये कट केलेत, फक्त एकाचे चार भाग करून शिजवून घ्यायचे. सगळ्यात आधी अर्धा ग्लास पाणी घालून बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि यानंतर यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घालायचं, थोडंसं मीठ घालायचं आणि हे बटाटे आपण शिजायला ठेवूयात. हा मसाला आलू नेहमीपेक्षा थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. ही रेसिपी बनवायला अतिशय सोपी परंतु खायला अतिशय चविष्ट अशी आहे. नेहमीच्या बटाट्याची भाजीपेक्षा ही बटाट्याची भाजी तुम्ही एकदा नक्की बनवा. टिफिनला दिलेली ही भाजी थोडीही शिल्लक राहणार नाही. बटाटे शिजायला ठेवलेत. आता आपण कोबीची तयारी करूयात. सगळ्यात आधी कोबी अगदी बारीक क्यूबमध्ये कट करून घेणार आहे. आता इथे तुम्ही कोबी अगदी उभा पातळ असा छान चिरून घेतला तरीही चालेल. जर तुम्हाला उभा चिरता येत नसेल तर अशा प्रकारे चौकोनी क्यूबमध्ये तुम्ही चिरू शकता. मी चौकोनी क्यूबमध्ये चिरून घेते. फक्त चिरताना अगदी बारीक असा चिरायचा, जेणेकरून आपलं कोबी खातानाही छान लागेल. आणि यासाठी मी हरभरा डाळ रात्रभर भिजवून ठेवली होती, ती मी यामध्ये वापरणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही हरभरा डाळीऐवजी मूग डाळही वापरू शकता. तर हरभरा डाळ वापरणार असाल तर ती आदल्या रात्री भिजायला घाला आणि मूग डाळ वापरणार असाल तर उठल्या उठल्या अगदी सकाळी एक तासभर आधी भिजवली तरीही चालेल. चला, तर यानंतर छान अशी मिरची कट करून घेते. आता मिरची इथे मी कोबी आणि मसाला आलू दोन्हीसाठी वापरणार आहे, म्हणून दोन्हीसाठी एकदाच चिरून घेते. कोबीसाठी अशा प्रकारे अगदी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये चिरून घेते. मसाला आलूसाठी मी फोडणीमध्ये मिरची वापरणार आहे, नंतर आपण लाल मिरची पावडरही वापरणार आहोत, त्यामुळे मी इथे थोडीच परंतु अगदी उभी स्लाईटमध्ये कट करून घेते. तुम्ही बघू शकताय मिरची मी कशा प्रकारे तिरकी धरली आहे आणि तिरकी धरून त्याला फक्त कट मारून घेतलेत, जेणेकरून आलू दिसायलाही छान दिसतो, यामध्ये मिरचीही दिसायला अगदी उभी चिरलेली अगदी खूप सुंदर दिसते. चला, या पद्धतीने मी दोन्हीसाठी मिरच्या चिरून घेतल्यात. आता ह्या मिरच्या काढून घेऊयात. आता कोथिंबीर चिरून घेऊयात. कोथिंबीर आपल्याला दोन्ही भाज्यांसाठी लागणार आहे, त्यामुळे मी एकाच वेळेस चिरून घेते. बाजारातून आणल्यानंतर मी कोथिंबीर अशी थोडीशी मोठी चिरून ठेवते डब्यामध्ये, त्या जेणेकरून कोथिंबीर बरेच दिवस चांगली राहते आणि ज्यावेळेला भाजी बनवायची त्यावेळेला अगदी बारीक अशी चिरून घ्यायची.
चला, कोथिंबीरही चिरून झाली आहे. आता आपल्या कोबीच्या फोडणीकडे वळूयात. फोडणी करताना सगळ्यात आधी कढईमध्ये तेल गरम केले. तेलामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं आणि पाव चमचा हिंग घालायचं आणि अतिशय खमंग अशी फोडणी द्यायची. त्यानंतर मिरची घालायची. मिरची तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. जर लहान मुलं खाणार असेल तर आवर्जून मोठे तुकडे करा मिरचीचे, जेणेकरून त्यातून काढणं सोपं जाईल. त्यानंतर जे आपण आलं लसूणचं वाटण सुरुवातीला बनवलं होतं ते मी साधारण एक मोठा चमचा घातला आहे. आता हे आलं लसूण छान खमंग परतवून घ्यायचं. छान आलं लसूणचा कच्चापणा जाईपर्यंत परतवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक पाऊण चमचा हळद घातली आहे, छोटा छोटा चमचा होता त्याने पाऊण चमचा घातला आहे. हळद छान मिक्स करून झाली की यामध्ये आपला कोबी घालून घ्यायचा. आता कोबी छान परतवून घ्यायचा. कोबीला लगे लगे मीठ टाकायची घाई करायची नाही आहे. मस्तपैकी तो मसाल्यामध्ये कोट होऊ द्यायचा. छान खमंग तो परतला गेला, त्याचा एक उग्र असा वास असतो तोही पूर्णपणे निघून जातो आणि संपूर्ण फोडणीचा वास आपल्या कोबीला भेटतो. त्यानंतर आपली भिजवलेली हरभरा डाळ घालायची. इथे मी साधारण एक मोठा बाऊल कोबी होता त्यासाठी आठ ते नऊ चमचे डाळ भिजवलेली डाळ घातली आहे. हरभरा डाळीमुळे या कोबीला खूप छान अशी चव येते आणि रात्रीच डाळ भिजवून घेतल्यामुळे आपला कोबी वाफेपर्यंत मस्त अशी डाळ शिजलीही जाते. आता सगळ्या शेवटी चवीप्रमाणे मीठ घालायचे आणि छान परत एकदा परतवून घ्यायचे. चला तर डाळ आणि कोबी छान एकत्र परतलं गेले. आता यामध्ये आपण एक साधारण अर्धी वाटी पाणी घालणार आहोत, जेणेकरून डाळ आणि कोबी छान असं शिजेल. त्याआधी यामध्ये घालूयात कोथिंबीर. ही रेसिपी बनवायला अतिशय सोपी आहे आणि खायला अतिशय चविष्ट अशी आहे. झटपट अशी ही रेसिपी होते. सकाळच्या घाईमध्ये अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही भाजी तयार होते. चला, त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी मी पाणी घातले. पाणी घालून फक्त कडेने पाणी घातले. पाणी घातल्यानंतर मिक्स न करता मी लगेच त्यावर झाकण ठेवले आणि एक त्याला वाफ काढून घेते. आणि डाळ छान शिजतोय तोपर्यंत आपण आपल्या मसाले आलूची तयारी करूयात. आलूसाठी मी इथे उभाट आकारामध्ये कांदा छान स्लाईसमध्ये चिरून घेते. मी आवर्जून तुम्हाला दाखवते की कशा पद्धतीने कांदा हा चिरते येते. स्लाईसमध्ये तिरका धरून धरून दोन्ही बाजूनी मी तो चिरून घेते, म्हणजे करेक्ट तो उभा न येता तिरकस असा कापला जातोय. अशा पद्धतीने कापल्यामुळे अगदी पातळ असे त्याच्या स्लाईस तयार होतात आणि त्या आलूमध्ये खाताना खूप छान अशा लागतात. त्यामुळे आवर्जून असा तिरका कट देऊन मी पातळ कांदा चिरून घेतलाय. चला, इथे आपल्या कोबीलाही वाफ छान बसली आहे. कोबी परत एकदा मी छान परतवून घेते आणि डाळ आपली एकदा शिजली आहे का ते सगळ्या शेवटी चेक करूयात. डाळ शिजली असेल तर या स्टेजला गॅस बंद करायचा, भाजी आपली तयार आहे. जर डाळ शिजली नसेल तर परत एकदा तुम्ही याला दोन मिनटं वाफ देऊ शकता. चला, खमंग असा आपला हा डाळ कोबी तयार झाला आहे. आता हा डाळ कोबी काढून घेऊयात आणि आपल्या मसाले आलूची तयारी करूयात. हा तुम्ही डब्यासाठी देऊ शकता किंवा कोणत्याही तुमच्या दुपारच्या रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता. अतिशय खमंग असा हा डाळकोबी आपला तयार झाला आहे. चला, आता मसाले आलूसाठी मी इथे बटाटे उकळवून ते थोडेसे चिरून घेतलेत. आता चिरताना देखील मी मोठे उभे कट केलेत, अगदी खूप बारीक चिरलेला नाही आहे. आता पॅनमध्ये तेल गरम केले. तेलामध्ये सगळ्यात आधी फोडणीसाठी मोहरी घालायची. एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरी, आणि त्यानंतर यामध्ये घालूयात हिंग. पाव चमचा हिंग घातला आहे. हिंग मी माझ्या अंदाजाने घालते, पण तो पाव चमचा घातला आहे. त्यानंतर कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता छान तडतडला की यामध्ये आपण ज्या उभ्या आकारामध्ये स्लाईसमध्ये मिरच्या चिरून घेतल्या होत्या त्या घालायच्या. या फोडणीमुळे मसाला आलूला खूप छान चव येते, त्यामुळे मिरची आवर्जून घाला आणि अशी उभ्या आकारामध्ये चिरून घाला. चला, मस्त खमंग अशी फोडणी बसली की यामध्ये आपला जो पातळ चिरलेला कांदा होता तो घालून घ्यायचा. जर तुम्हाला असं तिरका कट द्यायला नाही जमला तर तुम्ही साधा उभा किंवा बारीक चिरून घेतला तरीही चालेल, परंतु खाताना खूप छान लागतो म्हणून मी आवर्जून असं स्लाईसमध्ये कट करून घेते. थोडंसं चिमूटभर मीठ घालूयात जेणेकरून कांदा आपला लवकर शिजेल. कांदा आपल्याला खूप जास्त ब्राऊन करायचा नाही आहे, अगदी गुलाबीसर असाच परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपली जी आलं लसूण पेस्ट होती ती एक चमचा घालून घेऊयात. आता आलं लसूण छान परतवून घेऊयात, त्याचा संपूर्ण कच्चापणा जाईपर्यंत ही छान परतवून घ्यायचं. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट असा हा मसाला आलू तयार होतो. आता यामध्ये घालूयात हळद, एक चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि एक चमचा लाल मिरची पावडर. आता इथे लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, कारण अगोदर आपण हिरवी मिरची देखील घातली, त्याचा देखील थोडासा तिखटपणा आपल्या आलूला लागणार आहे, त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चला, मसाला छान परतला गेला की यामध्ये आता आपले बटाटे घालून घेऊयात. आता हे बटाटे छान उकडून मी चिरून घेतले होते, हे आपण घालून घेऊयात. आता बटाटे घालून झाले की ह्या मसाला छान आपण ह्या बटाट्यांमध्ये कोट करून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने कोट करायचा आहे, खूप जास्त प्रेशर देऊन किंवा दाबून कट करायचं नाही आहे. अगदी हलका हलका मसाला छान ह्याला कोट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे वरून चवीप्रमाणे मीठ घालूयात. मीठ मी बटाटे शिजताना देखील घातलं होतं, त्यामुळे वरून अंदाजाने मीठ घाला. आणि यानंतर आपण अगदी चार तीन ते चार चमचे पाणी अगदी कडेने मी घालून घेते, जेणेकरून पॅनला जो काही मसाला लागला आहे तो सगळा निघेल आणि आपल्या मस बटाट्यांना लागेल. तुम्ही बघू शकताय पाणी टाकल्याबरोबर पॅनचा सगळा मसाला निघाला आहे आणि बटाट्यांना लागायला सुरुवात झाली. खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, फक्त आपलं जे काही भांडं कढई पॅन असेल तो मसाला सोडेल इतपतच पाणी घालायचं आहे. आणि छान आता बटाटा आपला खमंग असा परतवून घ्यायचा आहे. बटाटा जास्त हलवायचा नसला तरीसुद्धा अगदी हलक्या हलक्या हाताने तो टॉस करत राहायचा आहे. त्यानंतर शेवटी कोथिंबीर घालायची आणि कोथिंबीरही ह्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची. झटपट असा होणारा हा मसाला आलू खायला अतिशय चमचमीत आणि चविष्ट असा लागतो. डाळ भात आणि त्याबरोबर जर तोंडी लावायला हा बटाटा असेल तर एक नंबर लागतो. चला, हा आपला चमचमीत असा मसाला आलू तयार झाला आहे. आता या दोन्ही रेसिपी सर्व करून घेणार आहे. बनवायला अतिशय सोपे आणि खायला अतिशय चविष्ट अशा असलेल्या ह्या दोन्ही रेसिपी तुम्ही टिफिनला करू शकता, लंचला करू शकता किंवा डिनरलाही करू शकता. चला, आजची ही झटपट असे होणारे Tiffin box recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. वरून मी थोडंसं कोथिंबीरीने गार्निश करून घेतलं आहे आणि या रेसिपी एकदा घरी नक्की ट्राय करा, तुम्हाला आणि तुमच्या मुलांना देखील खूप जास्त आवडतील. आजची ही रेसिपी कशी वाटली ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला जर आपल्या आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच चमचमीत झटपट आणि झणझणीत.